Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीची आता रणधुमाळी सुरू झालेली आहे. राज्यात सर्वत्र जोरदार मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानेही राज्यात जोरदार मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक असलेले आणि सासवड तालुका फलटण या गावचे रहिवासी असलेले गौतम वामनराव काकडे आपल्याशी या ठिकाणी उपलब्ध आहेत, जे फलटण कोरेगाव मतदारसंघातून या ठिकाणी इच्छुक आहेत. काकडे साहेब, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
आगामी निवडणुकीसाठी तुम्ही आता शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक आहात.
होय.
काय नेमकं तुम्ही या ठिकाणी आता संकल्पना घेऊन राजकारणामध्ये उतरला आहात?
की माझ्या गरिबांची कामं होत नाहीत, त्या शेतकऱ्यांना मला काहीतरी, शेतकऱ्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजे आणि गोरगरिबासाठी अजून बऱ्याच लोकांना काय जे आहे ते काही कळत नाही, त्यासाठी मी आतोनात प्रयत्न करणार त्यांचे.
खरं तर प्रशासनामध्ये तुम्ही 38 वर्ष काम केलेलं आहे, तुमच्याकडे दांडगा अनुभव आहे. काय संकल्पना आहेत राजकारणामध्ये? तुम्ही आता खरं तर शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक आहात, काय संकल्पना घेऊन या ठिकाणी उतरणार आहात?
फक्त गरिबाची कामे करण्याची, की गरिबाच्यापर्यंत कुठल्या काय योजना असतील त्या पोहोचवण्याचं माझं काम आहे, तेवढं मी करणार.
याबाबत काय नेमकं आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे तुम्ही पक्ष उमेदवाराची मागणी केली आहे?
होय.
काय नेमकं तुम्ही प्रशासनामध्ये गेल्या कुठून सुरुवात झाली तुमची नेमकी?
मंत्रालय बॉम्बेपासून.
काय नेमकं त्या ठिकाणी तुम्ही सुरुवातीला काय काय म्हणून जॉईन झालता?
क्लार्कमध्येच.
तुम्ही क्लार्क म्हणून त्या ठिकाणी गेला आणि त्यावेळेस खरं तर तुमचं शिक्षण 10वी झालं होतं, त्यानंतर तुम्ही क्लार्क झाला आणि मंत्रालयामध्ये गेला.
हो. हो, हो.
किती वर्ष मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी होता?
एक 4-5 वर्ष होतो.
आणि पुढे काय नेमकं पुढचा प्रवास कसा होता?
तिथून मग मी डिस्ट्रिक्टला बदली करून घेतली, जिल्ह्याला. त्यावेळेस आपल्या फलटणला आलो. फलटणपासून माझी जी सुरुवात झाली, फलटण खंडाळा, तर ऑल जिल्ह्यात माझ्या सगळ्या नेमणुका झाल्या.
किती तुम्ही नंतर क्लार्क च्या नंतर पुढे काय पोस्ट होती नेमकी?
अव्वल कारकून म्हणून MIDC म्हणून, हे आपला सरोडी MIDC आहे ना प्रोजेक्ट, तो माझ्या हातने झालेला आहे.
बरं, अरे हा.
आणि त्यानंतर मी सर्कल ऑफिसर म्हणून भूमी संपादनाला गेलो.
कुठे गेला? सातारला गेला?
सातारला.
बरं.
मग तिथे मग टेनशन
निवड झाली, तिथून पुढे कुठे गेला मग?
नाही, तिथेच रिटायर झालो.
राजकारणात कशी नेमकं तुम्हाला कसं काय येऊ वाटलं इकडं?
काय की लोकांच्या या गावामध्ये बघितलं, तालुक्यात पण बघितलं तर अजून आपली लोक अडाणी आहेत. त्या लोकांना प्रशासनातली जे काय बाब आहेत, रेशनिंग कार्ड म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, शेतीचे सातबारा उतारे, हे लोकांना भयंकर त्रास होत असतो. त्यासाठी मी गावोगावी जाऊन त्या लोकांना आपलं सगळं मार्गदर्शन करणार आणि त्यांना त्यांचा मार्ग मोकळे करणार.
काय नेमकी तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी आहे? तुमचे वडील काय नेमकं करायचं?
माझे वडील मोलमजुरीच करत होते.
बर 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 आणि तुम्हाला पुढे शिक्षण दिलं त्यांनी?
हो.
काय किती जण भाऊ काय?
आम्ही तिघे भाऊ.
बाकी इतर भाऊ काय करतात?
तो शेतीच करतात ते.
वडिलांचा काय नेमकं उद्देश होता की तुम्ही शिक्षण देत असताना तुम्ही काय करावं नेमकं?
त्यांची एक इच्छा होती की हा अधिकारी व्हावा म्हणून.
बर बर बर
त्यांची इच्छा मी पूर्ण केली.
आणि आता तुम्ही राजकारणात खरं तर आलाच आहात, सेवानिवृत्त झाल्यानंतर तुम्ही कधी काय नेमकं काय केलं नेमकं?
मी आता शेतीच्याच मार्गात.
ते शेती करत असताना राजकारणासाठी तुम्ही अनेकांची कामही केलेली आहेत.
हो.
काय केलंय नेमकं?
दररोज जातो मी तालुक्याला. काय लोकांच्या अडचणी असेल तिथे ओळखीने आपली कामं करून देतो त्यांची.
लोक आले की तुम्ही त्यांना घेऊन जाता?
हो, स्वतःच्या खर्चाने.
स्वतःच्या खर्चाने. हे शरदचंद्र पवार पक्ष निवडण्याचं कारण काय नेमकं?
त्याचं कार्य चांगलं आहे, तो माणूस चांगला आहे. कारण ज्यावेळेस की इतर लोक बोलतात की मागासवर्गीय, मराठवाडा विद्यापीठासाठी त्यांनी भयंकर श्रेय घेतलेलं आहे, कष्ट घेतलेलं आहे.
कष्ट घेतलं.
आणि इतर गोष्टी म्हणा की आमच्या समाजासाठी त्यांचं योगदान आहे.
म्हणजे पूर्वीपासून तुमचा समाज त्यांच्या बरोबर आहे, त्यांनी खूप योगदान दिलेलं आहे, त्यामुळे लोकांची आणि त्यांची, तुमच्या समाजाची त्यांची अटॅचमेंट भरपूर आहे.
भरपूर आहे.
या अगोदर आपण काय निवडणुकांना सामोरे गेला आहात का?
नाही, माझी मंडळी गेली होती.
त्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांनी काम केलं
सदस्य म्हणून, सरपंच म्हणून पण काम केलं.
सरपंच म्हणून काम केलंय त्यांनी.
हो.
आता पुढं तुम्हाला आगामी काळामध्ये गोरगरिबांची कामं तर करायचीच आहेत, पण विकास, मोठ्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय आहे तुमच्याकडं?
की आपल्या गावाचा अधिक तालुक्याचा विकास कसा होईल यासाठी माझा प्रयत्न राहतो.
आपलं एक छोटंसं सासवड एक गाव आहे आणि तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये येतं. दुसरी या व्यतिरिक्त आता जलसिंचनाच्या काय संकल्पना आहेत का, इतर बेरोजगारीसाठी काय आपल्याकडे संकल्पना आहेत?
ह्या गावाला मी जसा इथे आलो त्यापासून गावाला पाण्याची योजना किती टाक्यात, जवळ 13 टाक्या बांधल्यात, पण गावाला पाणी पिण्याची सोय नाही. 5-5 कोटीच्या, 10-10 कोटीचे हे जे स्थानिक पुढारी आहेत ना, सगळे पैसे खाण्याचं काम करतात. त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्षच करावं लागते, कारण गावालाच पाणी प्यायला मिळत नाही. ही म्हणजे अशोभनीय गोष्ट.
आता आगामी फलटण कोरेगाव विधानसभेसाठी तुम्ही तयारी करत आहात, कधीपासून तयारी करत आहात?
गेले 2 महिने चालले माझं. कोरेगाव भागात तर सारखाच माझा प्रयत्न आहे.
पवार साहेबांबरोबर काय बोलणं झालं का या संदर्भात?
नाही झालं.
काय सेटिंग तुम्ही म्हणजे उमेदवारी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून शशिकांत शिंदेच्या संपर्कात तुम्ही आहात, जे शशिकांत शिंदे राष्ट्रवादीचे राज्याचे प्रवक्ते आहेत, त्यांच्या संपर्कात आहेत, काय त्यांनी शब्द वगैरे काय दिलाय का असा?
बोलणं झालेलं आहे. हो. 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 नाही, त्यांच्यापर्यंत तो अजून विषय मांडलाच नव्हता ना आम्ही, पण माझा संबंध आहे त्यांच्याशी.
संबंध आहे, तुम्ही इच्छुक आहे त्यांना सांगितलेलं आहे.
हो.
आणि दुसरे पवार साहेबांकडे पण तुम्ही पक्षाकडे रितसर उमेदवारीची मागणी केली आहे.
हो, हो.
आता मागणी करण्याचे दिवस संपलेले आहेत.
हो.
आता तुम्हाला मुलाखती सुरू होतील प्रत्यक्ष उमेदवारीची.
हो, हो.
फलटण कोरेगाव मधून मला वाटतं एक 11 ते 12 लोकांनी मागणी केलेली आहे, त्यामध्ये तुमचंही प्रामुख्याने नाव आहे.
हो. हो.
काय नेमकं उमेदवारीसाठी काय आणखी विशेष परिश्रम काय घेतलेत का तुम्ही?
नाही, अजून काही घेतलं नाही.
होय. पवार साहेबांनी असं काय नेमकं तुम्हाला पवार साहेबच कशामुळे तुम्ही इतकं म्हणजे पहिल्यापासून त्यांच्याकडे हे केलं आहे?
नाही, त्यांच्यापासून मंत्रालयातच त्यांच्या ते मुख्यमंत्री असताना त्यावेळेस माझा संबंध आलेला आहे त्यांच्याशी.
हा, बरोबर.
ते मुख्यमंत्री.
अनेकदा त्यांच्या म्हणजे बोलणं झालंय मंत्रालयात.
हो हो हो.
त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस किती साल लागला होता
81-82च्या दरम्यान.
त्यावेळेस खूप वर्दळ कमी असेल मंत्रालयात.
हो हो. नाही, आमचं म्हणजे एक घर असल्यासारखंच, गावची ग्रामपंचायत कशी असते तसं फ्री वातावरण होतं.
हा,
आता ते मंत्रालय म्हणजे आता आम्हाला जायला सुद्धा बंदी.
बरं बरं.
त्यावेळेस खुल्लं फक्त. त्यावेळेस अंतोली मुख्यमंत्री असताना ते एक बायांचा मोर्चा आला होता, ते सगळं बाजूनी सगळं लिफ्ट सगळ्या.
महिलांचा मोर्चा आला होता.
हो हो.
हा
आणि सगळ्या त्या मंत्रालय सगळा गोंधळच, त्यामुळं ते आता बंदी घातली तिथे.
हा हा.
ते लोक नाही तर आव जाव तुम्हालाच घर असेल मंत्रालय. कधी आम्ही रात्रीच्या 12-12 वाजेपर्यंत, 1-1 वाजेपर्यंत काम करत असतो.
म्हणजे मंत्रालयात पवार साहेबांबरोबर अनेकदा संबंध आले तुमच्या त्या ठिकाणी.
आले आले आले.
राजकारणामध्ये तुम्ही अनेक वर्ष 38 वर्ष सेवा केली, जनतेची सेवा केली नायब तहसीलदारच्या माध्यमातून.
फक्त इच्छा आहे की एवढीच की आपण नोकरी जे करता आलं नाही ह्या जनतेचं, ते एवढं पण नोकरी झाल्यानंतर आता म्हटलं करावं आपण काहीतरी.
हा हा. विधानसभेच्या माध्यमातून करायचं.
हो हो, करावं.
आणखी या व्यतिरिक्त तुम्ही उद्या जर समजा तुम्हाला तिकीट मिळालं, उमेदवार आमदार झाला तर अजून काय तुम्हाला युवकांसाठी बेरोजगारीसाठी काय योजना आहेत का तुमच्याकडं?
हं. माझ्या डोक्यामध्ये फक्त की मराठा आरक्षण जे आहे ना, त्या काय बाबी आहेत ना अडचणीच्या, त्यासाठी माझा भरपूर अभ्यास झालेला आहे.
हा, बर.
मी त्यासाठी ते प्रयत्न करणार.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न आहे, मुस्लिम समाजाचं आरक्षण आहे, धनगर समाजाचं आरक्षणाचा प्रश्न आहे, यासाठी तुम्ही प्रयत्न.
आरक्षण प्रयत्न करणार. मुस्लिम समाज, कारण मुलं, हो, मुलं जी आहेत ना ती पूर्ण वंचित आहेत.
हा
क्वालिफाईड पोरं आहेत, ग्रॅज्युएट पोरं आहेत, तर त्या पोरांचं भवितव्य धोक्यात आहे.
हा. म्हणजे आरक्षणासाठी तुम्ही प्रयत्न करणारच आहात, मराठा असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल.
प्रयत्न करणार. हो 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 हो.
आणि या व्यतिरिक्त बेरोजगारीसाठी किंवा अजून काय लोकांचं काय अडचणी असतात, म्हणजे कागदपत्राच्या अडचणी असतात, अनेकांना तालुक्याच्या ठिकाणी पण जाणं अवघड होतं किंवा अनेक योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित आहेत, त्यांच्यासाठी काय?
त्यांच्यासाठी मी प्रयत्न आतूनच करणार ना, घरोघर जाऊन प्रयत्न करणार.
म्हणजे प्रत्येकासाठी तुम्ही फलटणला वगैरे कार्यालय वगैरे घेऊन त्यांची कामं तुम्ही करू शकता, तशी त्यासाठी तुम्ही करू शकता.
हो, हो हो. हो.
या व्यतिरिक्त अजून महिलांसाठी वगैरे काय धोरण आहे का तुमच्याकडे असं?
महिलांसाठी काय जे काय आहे ते आपण नाही.
योजना तर तुम्ही प्रभावी राबवणारच महिलांसाठी आहे, याशिवाय शासनाच्या माध्यमातून काय आणखी नवीन योजना तयार,
हो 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 हो. शासनाचे काय GR असतील ना त्याच्याप्रमाणे मी ती त्यांच्यासाठी प्रयत्न करणार.
पक्षाची काय ध्येय धोरणं तुम्ही राबवण्यासाठी आता आगामी काळामध्ये निवडणूक जवळ येत चालली आहे, 50 दिवसावरती निवडणूक येऊन ठेपलेली आहे, या अनुषंगाने आता काय जोरदार मोर्चेबांनी पुढे काय
हो हो हो. हं. आहे, चालूच आहे आता.
शरद पवार पक्षाच्या व्यतिरिक्त इतर पक्षांनी कोणी संधी दिली तर काय लढवणार आहे का?
नाही नाही, मी शरद पवारच फक्त.
फक्त स्टार्ट टू एंड पहिल्यापासून ते तुम्ही
हो हो हो. तो माणूस आम्ही दैवतच मानतो, मी ते देवाला सोडणार नाही.
म्हणजे तो शरद पवार हे तुमच्यासाठी खरं तर देवच आहेत असं म्हणायचं.
दैवतच आमचं.
या व्यतिरिक्त शेतकरी म्हणून तुम्ही आता सध्या काम करता.
हो.
शेती आहे, शेतीमध्ये काय सध्या आहे?
शेतीमध्ये आता बाजरी चालू आहे, बाजरीची पोती.
बरं बरं. आता सध्या पाण्याची परिस्थिती काय या भागामध्ये?
पाणी म्हणजे आता हे मध्ये पाऊस झाला तेवढाच अवलंबून आहे.
धोम बलकवडीचा कालवा गेलेला आहे.
बलकवडीचं पाणी येतं आमच्या गावाला. ते स्थानिक पुढे आहेत, ते त्यांनी मोठमोठे तळे ठोकले.
कमी प्रमाणामध्ये
ते पाणी ते तळे स्वतःचेच ऊस भिजवतात, गावाला पाणी पुरेसे नसते.
मग आता या भागामध्ये अजून लोक तशी वंचितच आहेत. धोम बलकवडीसाठी आहेत, नीरा देवधरसाठी.
पाणी पिण्यापासूनच वंचित आहेत.
नीरा देवधरचा काय तुम्हाला फायदा आहे का?
काहीच नाही फायदा.
आगामी काळामध्ये तुम्हाला संधी दिली तर यासाठी तुम्ही काय?
मी त्यासाठी मी वेगळंच लिहिता आणू.
अशी किती गाव वंचित आहेत या पश्चिम भागातली?
आत्ता हिंगणगाव फक्त, हेच मधलंच गाव सासवड.
सासवड असेल, हिंगणगावचं काय असेल, काळज असेल, या भागाचं बडेखान वगैरे तो परिसर असेल, अशी बरीच या भागातली नांदल असेल, अशा गावांसाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे.
काळज असेल. करावंच लागणार.
त्यासाठी काय करणार आहे नेमकं?
मी त्यासाठी असेंब्लीत जाऊन मी भांडत बसणार.
आणि हा नीरा देवधरचा पण प्रकल्प या ठिकाणी चालू आहे.
हो.
त्याच्या माध्यमातून काय?
ते पाणी आता आमच्या गावाच्या खालूनच गेले, त्याचा आम्हाला काहीच नाही, ते पण खालून गेले.
हा, म्हणजे अंडरलाईन पाईपलाईन गेलं.
त्याचा काहीच आम्हाला उपयोगच नाही.
पवार साहेबांनी संधी दिली तर काय नेमकं तुम्ही ताकदीने लढणार आहात?
हो, ताकदीने लढणार.
तशी सर्व तयारी केली आहे तुम्ही?
हो, तयारी केली.
तर हे होते गौतम वामनराव काकडे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. 38 वर्षे त्यांनी आपल्या प्रशासनामध्ये लोकांची सेवा केलेली आहे, प्रशासनाच्या माध्यमातून केलेली आहे. आता जनतेच्या दरबारामधून त्यांनी निर्णय घेतला आहे की जनतेच्या दरबारामधून जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांनी उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि पवार साहेबांनी जर संधी दिली तर निश्चितपणानं फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून ते ताकदीने लढणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी सासवड, तालुका फलटण.